म्हणून ज्याची ख्याती आहे असणार या असणाऱ्या माझ्या कंधार तालुक्यातील श्री क्षेत्र उंब्रज, जिल्हा नांदेड येथे आज मला येण्याचा योग प्रतापराव चिखलीकरांच्यामुळे आला. आणि या पुण्यभूमीत महंत श्री गुरु एकनाथ नामदेव महाराजांच्या मार्गदर्शनाखाली एकशे आठ कुंडी विष्णुयोग यज्ञ आणि कलशारोहण सोहळ्यानिमित्त अखंड हरिनाम सप्ताह आणि भागवत कथा याज्ञ ज्ञान यज्ञ सोहळ्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि या मंगलमयी प्रसंगी या सोहळ्यासाठी जमलेल्या सर्व उपस्थित संत महंत भक्तगण, भाविक, वारकरी संप्रदाय आणि मान्यवरांच्या पुढं मी नमन करतो, त्यांचंही मी मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, मराठवाड्याची भूमी ही संतांची, महंतांची, शूरांची, वीरांची, बुद्धिवंतांची, कर्तृत्वान सुपुत्रांची भूमी म्हणून ओळखली जाते. मराठवाड्याची भूमी ही ज्ञानवंतांची भूमी आहे, प्रज्ञावंतांची भूमी आहे, बुद्धिवंतांची आहे, कलावंतांची आहे, कष्टकऱ्यांची भूमी आहे. आणि या भूमीला आपण जर पाहिलं तर धैर्याचा, शौर्याचा, संघर्षाचा वारसा आहे. मराठवाडा सहजासहजी काही मराठवाड्याला मिळालं नाही, जे मिळालं ते नेहमी संघर्ष करून मिळालेलं आहे. हा इतिहास तुमच्या माझ्या आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. आणि मला ज्यावेळेस मागे प्रतापरावांनी सांगितलं की दादा आपल्याला या कार्यक्रमाला जायचं, मी आल्यानंतर पांडुरंगाचं, रुक्मिणीचं इथं मंदिर बघितलं. अतिशय उत्तम अशा प्रकारचं मंदिर इथं आपण सगळ्यांनी मिळून उभं केलेलं आहे. महाराष्ट्राच्या संत परंपरेचा विचार केला तर विश्वची माझे घर ही संकल्पना अगदी प्रखरतेने अधोरेखित होते. आणि संत ज्ञानेश्वर माऊलींनी प्रेम, करुणा आणि समतेचा संदेश आपल्याला सगळ्यांना दिलेला आहे. संत तुकारामांनी त्यांच्या गाथातून जीवनशैली शिकवलेली आहे. संत एकनाथांनी समाजातील विषमता दूर करण्याचं कार्य केलेलं आपण सगळ्यांनी पाहिलं. श्री संत परंपरा खऱ्या अर्थाने सामाजिक सुधारणेची चळवळ होती. त्यांनी जाती धर्माच्या सीमा पार करत मानवतेचा संदेश हा आपल्याला दिलेला आहे. तुकाराम महाराज म्हणतात, जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, हीच खरी सहिष्णुता आहे. संतांनी समाजातील दुर्बल उपेक्षित लोकांना आपलंसं केलं. ते सांगत होते की मानवतेपेक्षा दुसरं मोठं काही नाही, त्याचा विचारावरच आपल्याला सगळ्यांना चालायचं आहे. आजच्या काळात विविध कारणांनी जेव्हा जगभरात तणाव वाढत आहे, मतभेद वाढत आहे, तेव्हा आपण परस्पर बंधुत्वाची भावना जोपासली पाहिजे. संतांनी शिकवलेली सहिष्णुता आणि समरसतेची शिकवण आजही आपल्याला मार्गदर्शन करते. महाराष्ट्राचा सर्व धर्म समभाव जोपासणारा प्रदेश इथं हिंदू असतील, मुस्लिम असतील, शीख असतील, ख्रिश्चन असतील, बौद्ध असतील, जैन असतील आणि इतर सर्व धर्म एकत्र राहतात. माणुसकीचा हाच धर्म या शिकवणीवर आपण सगळेजण उभे आहोत. आज या आध्यात्मिक कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण संत विचारांशी पुन्हा एकदा जोडले जात आहोत. चला संत विचारांचा अंगीकार करूया. समाजात प्रेम, शांतता आणि बंधुता वाढवून वाढवूया. विश्वची माझे घर या महान तत्वज्ञानाचा प्रचार आपण प्रसार त्या ठिकाणी करूया. मी पुन्हा एकदा महंत श्री गुरु एकनाथ नामदेव महाराज यांचे मी आभार मानतो आणि त्यांच्या समाज कार्याला मी शुभेच्छा देतो. हा आध्यात्मिक सोहळा आपणा सर्वांना सामाजिक कार्याची नवी दिशा देईल, ते जी प्रेरणा देईल अशी सदिच्छा देतो. मागाशी महाराजांनी बोलत असताना काही गोष्टी इथं बोलून दाखवल्या. मी त्याच्या संदर्भामध्ये एवढंच सांगतो की एवढ्या मोठ्या महाराष्ट्रातल्या समाजाच्या समोर त्यांनी काही गोष्टी सांगितलेल्या आहेत, त्या त्याची पूर्तता करण्याच्या करता आम्ही कुठं कमी पडणार नाही अशा प्रकारचा शब्द देतो. आणि त्याबद्दल प्रतापरावांना पण विनंती करतो की आपण त्याचा पाठपुरावा करा. मी त्याच्यातल्या एक एक गोष्टी त्या ठिकाणी मार्गी लावण्याच्या करता आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने, आपल्या सगळ्यांच्या प्रयत्नातनं निश्चितपणे त्या ठिकाणी यशस्वी होईल याबद्दलची ग्वाही देतो. इथलं एकंदरीत कामकाज बघून रस्त्याचा पण त्यांनी उल्लेख केला, या सगळ्याचीच नोंद राज्याचा उपमुख्यमंत्री या नात्याने आणि अर्थमंत्री या नात्याने मी घेतलेली आहे. अशा प्रकारे माझ्या भाविकांनाही सगळ्यांना सांगतो आणि या ठिकाणी थांबतो.